नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. इंग्लंडमधील शंभर टन सोनं भारताच्या तिजोरीत दाखल. एक महत्वाची बातमी, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार इंग्लंडमधील शंभर टन सोने भारताने गहाण ठेवले होते. हे गहाण सोने भारताच्या तिजोरीत दाखल झाले आहे. ही एक आनंदाची गोष्ट आहे. आता शंभर टन सोनं का गहाण ठेवावं लागलं होतं ते आता आपण जाणून घेऊया. एकोणावीसशे एक्क्याण्णव साली परकीय चलनाच्या तुटवड्यामुळे अर्थव्यवस्थेला गंभीर संकटाचा सामना करावा लागला होता. त्यामुळे तत्कालीन सरकारने आयात खर्च भागविण्यासाठी सोने गहाण ठेवून परकीय चलन मिळवले होते. एकोणावीसशे एक्क्याण्णव साली मित्रांनो भारत देशाकडे परकीय चलन नव्हते. त्याच कारणामुळे आर्थिक संकटाला आपल्याला सामोरे जावं लागत होतं. परकीय चलनाचा तुटवडा निर्माण झाला होता. त्यामुळे अर्थव्यवस्थेला आयात करण्यासाठी जो पैसा पाहिजे होता परकीय चलन ते मिळत नव्हते. त्यामुळे तत्कालीन सरकारने एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये शंभर टन सोने गहाण ठेवले होते. आता सूत्रांच्या माहितीनुसार कर्ज परतफेड झाली असून आता हे सोने भारतीय तिजोरीमध्ये दाखल झाले आहे. त्यामुळे इंग्लंडमधील शंभर टन सोने भारतीच्या तिजोरीमध्ये जमा झाले आहे. आजच्या चर्चेत इतकंच. धन्यवाद.